नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील पारवा या ठिकाणी तीन जानेवारी रोजी अज्ञात दरोडेखोरांनी या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या एका कुटुंबातील नागरिकांना मारहाण केली, तसेच महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले आणि शस्त्राचा धाक दाखवून महिलांवर अत्याचार केला. घडलेली ही संपूर्ण घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेत महिला आणि पुरुष हे वयोवृद्ध आहेत. सदरील घटना तीन जानेवारी रोजी घडली आहे. आज रोजी या घटनेला पंधरा दिवस उलटून गेले आहेत, मात्र पोलीस तपास संथ गतीने सुरू आहे असं नमूद करीत या प्रकरणाचा तपास जलद गतीने करून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देतानाच शासनाकडून पन्नास लाख रुपयांची मदत करावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी जिल्हा आणि पोलीस प्रशासनाकडे केली आहे. यावेळी सुभाषदादा जावळे, अरविंद देशमुख, संजय घाडगे पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.